तर ताई पण आले त्या बघा, ताईचं काय काम होतं काय नव्हतं पण तशाच आले त्या. आणि ताईला आता मका खाल्लेली, ताईनं पण मला दोष दिलाय. आता काय करू मी तरी, माझं काय चालत होतं का सांगा बरं?
आता दोष काय देऊन उपयोग नाही. काय झालंय, संघात दोघीची पण मका फिरली या.
लय
तिकडं माझं पण ध्यान नाही आणि हिच्या मकाला पण ध्यान नाही. ह्यांना म्हणलं आता काय खायच ती खाऊ द्या, कारण की आपल्या मागं आहे ती 17-60 कामं, कुठलं काम करायचं आणि कुठलं नाही काय कळ नाही. आता बघा हिच्याकडे आलती, कामच होतं म्हणून शिना आलती, तर हिचा चालू होता व्हिडिओ. मग आता म्हणलं राहून दे चालू, काय बंद करू नको म्हणलं, काय होतंय त्याला.
<laughs>
तर आता दुसरं म्हणजे काय नाही, आपला खात इकलाय बघा.
खाते काय आली होते खात भरायला चालू आहे.
तर काय झालंय तेव्हा तिथं झाला खाली. आणि दुसरी गोष्ट महोदयाला पण जायचं आहे, कारण की बांगड्या भरायच्या त्या.
मी तर भरून आली.
हां, सकाळी मला आईनं दिल्या तर 1000 रुपये बांगड्या भर म्हणून शिना.
<laughs> म्हणजे
बांगड्याला काय 1000 रुपये लागत नाही तर, पण ती म्हणली तुला काय करायचं ती कर म्हणून तिनं 1000 रुपये दिले. तर तिची मिठी सकाळ धरणं चालू आहे, चल चल बघा सगळं घरातलं पुसून हे काढती. माझं पटलं नाही गॅस पुसलेला, तिची तिनं घासून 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 साबणानं ही स्वच्छ चकचकीत काढलंय, निर्मळ केलंय. आता म्हणती उरक की 12 वाजून गेले त्या, 12 वाजून गेले ते. म्हणलं थांब जरा, कारण की ह्यानी गेले ते काय झालं ते मोटर चालू करायची आहे, पाण्याला आली मका मधलं तुकडं जे काय आहे ती उगवलंच नाही. मग आज लावायचं आहे पाणी, मग पाऊस पडलंच नाही, मग उगवलं नसल्यामुळं परत जर एकदा पिटळलं तर काय उपयोग नाही.
पाऊसच नाही तर त्यामुळं
मग ह्यानी म्हणलं पाणी तेवढं लावतो, आज रविवार आहे, पोरं धरतेली दार, काय होईल ते होईल संध्याकाळपर्यंत. काय ती होत नाही बरं का भिजायचं आजच्या दिवसात, 2-3 दिवस त्याला लागणार आहे तर. पण आज काय होईल ते उद्या तर हात, परवा दिवशी तर हात लागत नाही, उद्या तर कायच हात लागणार नाही.
लवकरात लवकर.
पण हाय तोपर्यंत तरी नुसतं चालू करून पाणी तरी सोडून देऊया म्हणलं, ती बघत बघत ही पण करूया, कारण की आपण हाय शेतकरी, सगळंच बघून सगळंच करावं लागतंय.
आणि एवढी पिकं चांगली आली त्यानं वायपट घालू वाटतंय का? काय हे करायचं होतं?
काम होतं जरा, मला काय झालंय इंग्लिश वाचता येत नाही, तुम्हाला सगळ्याला माहित आहे.
<laughs>
मग इंग्लिश माझं जरा काय झालंय, म्हणजे ऑर्डर पडली आहे. मग मला ती काय झालंय काय कळलं नाही मला.
कुठले काय त्यांना ते कळा ना, मग ते मला विचारायला तर होतं.
मग आज रविवार आहे, काय असतील ती मला पॅकिंग करायचं होतं परदेशी, म्हणून हिच्याकडे आलती की बाबा ही पार्सल कुठलं आहे काय ती मला सांग म्हणून शिना. तर बघा
आता कुठले आली तर मुटका मसाला ताईनंच म्हणजे चालूच आहे बरं का ऑर्डरी, पण टाका तुम्ही जर ताईच्या हातचे मुटका मसाला तुम्हाला खायचा असेल तर.
ही कुठली आली,
ही आहे बघा सुभाष विठ्ठलराव करवर, सागर बंगला, साईनगर गल्ली नंबर 1, शेरखानी पेट्रोल पंपा समोर, छत्रपती संभाजीनगर रोड, धाराशिव. धाराशिवनं ऑर्डर आलेली आहे. तर अशा लांबून लांबून ऑर्डर येते त्या बरं का ताईला.
ही कुठनं आली आता ही बघू की.
आता ही जामखेडवरून आली आहे, अहमदनगर जिल्हा आहे.
बघा, म्हणजे ही जामखेडमधनंच आलेली आहे. तर अशा लांबून लांबून अशा ऑर्डर येते त्या.
आणि आपल्या पंढरपूरमधून पण पडते ते. ही कुठून आली सांग बरं?
लांबून पण पडते त्या, पण जवळनं पण येते त्या. ही आता आहे ती कुठली माहिती आहे का? पुण्यावरून आहे बघा, पुण्यावरून आली आहे आणि काश्मीरपर्यंत गेलेला मसाला आहे ताईचा बरं का.
होय होय.
खरंच भारी वाटतं बरं का काहीतरी. आणि तुमच्या सपोर्टमुळं आणि तुमच्या साथीमुळं एवढं कुठं तर चांगलं चालू आहे बरं का. शेती बघत ताई सगळं बघते त्या, हँडल करते त्या. कार्यक्रम पण जवळ जवळ म्हणता आता उद्याचा दिवसमध्ये, परवा दिवशी तर कार्यक्रम आहे आणि इतकी धावपळ होणार आहे बरं का, काय सांगून उपयोग नाही.
कार्यक्रम
आता आरातखाना म्हणजे छोटासा काय नाही एकदम.
साधा नसतोय. आता हिच्या संग तुम्ही बोला. काय झालंय मला जरा हाय वड, इथं थांबून चालत नाही, कारण की तिथं आपला खात इकला आहे, तिथं कोणच नाही, मग मला जावं लागतंय तिथं.
नाही थांबा की तुम्ही तिथं, मी तुम्हाला मी वाटलंच तर तुम्हाला हाक मारते, कारण ताईला भरपूर काम आहे, ती आता तिथं थांबावं लागणार आहे, सगळं करावं लागणार आहे.
हां बर.
ताई गेले बघा, ताईच्या मागं पण बरीचशी कामं आहे ती. आणि हो का इकडं तुम्हाला भाऊजी पोरं दिसते ती या, त्यांनी पाणी मोटर पण चालू केली, आता त्यांनी पण चालू केली या. आता कसं आहे, इथं वल होती बरीचशी, त्यामुळं ती आले उगवून. मला काय आता त्यांचं झाल्यावर मग घ्यायला लावायचं, ह्यांना पण भिजवून घ्यायला लावायचं. आज जाणार आहे बरं का दुपारी दवाखान्यात, आता जरा विश्रांती घ्यायला लागली तर मला म्हणलं थांब थोड्या वेळ तिथं पाखरापाशी, मग जाऊया म्हणलं, जरा आराम पण करतो, कारण थकल्यावणी झाली तर त्यांना ती मूतखड्याचं दुखायला लागलं ना काय सुचत नाही. पण बऱ्याचशा ताईंनी असा सपोर्ट केला बरं का. आणि कालच्या कमेंटमध्ये एवढं भारी सांगितलं, ती कुटकुटीचा पाला म्हणजे कशा, हां कुटकुटीचाच पाला मी ज्यूस करायचा आणि ती त्यांना द्या म्हणल्या. इतकं भारी वाटलं ना, कोण तर सांगतंय. कसं आयुर्वेदिक पण भरपूर जणांना ही होतं ना, फरक पडतो. पण ह्यांना कसं झालं या बऱ्याचशा वनस्पती म्हणजे जे काय असेल ते आयुर्वेदिक त्यांनी घेतलं, पण त्यांना काय जमलंच नाही तेवढं, म्हणजे ती फरक म्हणावा असा पडलाच नाही. त्यामुळं वाईट वाटतं कुठं तर चांगलं असं, पण त्या ताईचं मेडिकल असून मला सांगायला लागावं लागलं, कारण त्यांचं मेडिकल असून त्यांनी जी वनस्पतीचा वापर करून जी औषधं घेतली ती कुठं तर विश्वास असावं म्हणून आयुर्वेदिक भारी वाटतं बरं का. आता उद्याचा कार्यक्रम, ताईची आई आलेली तुम्हाला, म्हणजे मी पण आईच म्हणते बरं का, तसं काय नाही. आई आली त्या, मी आल्यावर चहाला ती बोलवलं म्हणत होत्या एवढे दिवस गेलती, जा जाऊ नको, पण त्यांना माहीत नव्हतं माझ्या पोटात दुखतंय ती, आणि तसं काय बोलले पण नव्हत्या. आता आले त्या म्हणल्यावर एवढं भारी वाटतंय ना, जी त्यांना ताईला ती मदत करायला लागले त्या, मी पण आहे त्यात ना, पण आईनं केलेली वेगळंच असतं ना, त्यांना ती सडा ती बरोबर जमतो, जे काय असेल ते सारवण ती, आणि त्यांना ती पहिली जुनी माणसं आहे ती, त्यामुळं सगळं व्यवस्थित येतं या. मला काय एवढं जमत नाही बरं का.
पण मी पण बरेचसं बरं का आता कसं आहे, देवाचा आहे, देवाचा कार्यक्रम म्हणलं की एकदम चांगल्या रीतीनं पार पडायचा म्हणजे पाडायचा हे आपल्याच हातात असतं. एवढं भारी वाटतंय ना खरंच बरं का. आराधखाना मी काही शक्यतो कोणाचा बघितला नाही आणि बघितला होता पण ती वेगळ्या देवाचा होता. ज्यावेळेस आम्ही गेलतो परडी करायचा का म्हणजे परडी हातावर देण्याचा जे कार्यक्रम आराधखाना असतो त्यात वेगवेगळ्या म्हणजे ज्याच्या त्याच्या गावाची प्रथा असती. त्यात काय झालं तर माहिती आहे का, ती एकदम नवरीसारखा साज करून एकदम भारी हळद ती लावून ती वर डोक्यावर धरते ती. मला माहीत नाही बरं का, अशा गोष्टी मी बघितले त्या, जेणेकरून असं खोलवर अभ्यास नाही माझा त्याच्यात. ताईला पण माहीत नव्हतं बरं का, पण आता आता माहीत होईल असं वाटतं या. कारण ताईला पण आपण जी काय असेल ती हातावर परडी देताना म्हणजे ती बाशिंग, मंडवळ्या, गजरं, ती सगळं सगळं असं मध्ये ती जी आपण वस्तू आणायच्या होत्या त्या यादीमध्ये सगळं दिलं आहे बरं का. मग ते बघूया बरं का आपण, मी तुम्हाला तर ती व्हिडिओ शेअर करणारच आहे, दाखवणार आहे. एवढं भारी वाटतंय ना. बघू, ओढ लागली बरं का मला पण, कधी कार्यक्रम होतोय कधी नाही, सगळं म्हणजे डोक्यात असं नवनवीन एवढं भारी वाटतंय ना. बघू आपण कसा न्याय बघितलं का. आता त्यांना काय वाटतं या पाखरांनी खाल्लं या, आता मी खाल्ले म्हणून काय करायचं? हां, चुका स्वतःच्या असते त्या. ही झाडं कशाला ठेवली ती, ह्या झाडामुळंच काय होयाचं आहे, काय अडचणी येते त्या. हां, आता मला म्हणलं घरी थांबू नको, कसलीसुद्धा थांबू नको. स्वयंपाक तर आज करायचा नव्हता, आज माझा उपास आहे. स्वतः भात बनवून खाल्ला, पण मला म्हणलं तू जा, पहिल्यांदा जा. आता मी असताना आता कसं आहे माहिती आहे का, ह्याला फिरावं लागतं, एका जागेला बसून पण जमत नाही. ओरडलं तर पाखरं तेवढी निघून जाते ती, पण खारुट्यांचं काय, जे झाडावरनं उतरून खाऊन जाते ती. आता तुम्हाला सगळं मागच्या कॅमेऱ्यानं दाखवते, मी नसल्यामुळं किती नुकसान झालं या. आणि स्वतः माझी वड काढते तर त्यांना काय वाटतंय आणि काय नाही काय माहीत. इतकं पण माणसानं अति करू नये, स्वतः पण थोडं लक्ष द्यावं. सगळं दुसऱ्यावर अवलंबून राहायचं म्हणले आपली काय जबाबदारी आहे का नाही. आता तुम्हाला दाखवते मी मागच्या कॅमेऱ्यानं कसं खाल्लंय कसं नाही. तर ही अशी खारुटी ती ताप देते ती बघा आम्हाला. आता तर बघितले तुम्ही, हो का तीन पानावर ही मका आली आहे, तीन पानावर आली आहे. आणि हो का ही कसं खाऊन टाकले आहे. जी ही आपला हो का ही लाल बी आहे ती कसं खाऊन म्हणजे नुसती मका खाऊन गेली ती. आणि हा असं ही मोड पडली आहे. आता ह्या मोडचा काय उपयोग आहे, ही पूर्ण मुळ्या खाली तुटून गेले ते, त्यामुळे ही येणार पण नाही. हे असं नुकसान आहे बघा. आता थोडं तर तितकं खाल्लं नाही, इथंच तीन मोड आहे इथं, ह्या साईडला दोन मोड आहे इथं, आणि ही हो का इथं ती. आणि कसं आहे माहिती आहे का, झाडं जवळच आहे ती, इथून इथपर्यंत यायला किती टायमिंग लागतं या. तर हो का हे असं खाल्लेलं आहे पूर्णपणे, हो का ही सुकून गेलं आहे. आम्ही नसल्यामुळं 2-3 दिवस मका उगवायला लागलेली आणि नेमकं हे बाई असं झालं. तर हे बाई असं बी खाते ती, मग किती नुकसानवर नुकसान आहे का नाही सांगा बरं. आता इकडे एक काय अडचण येत नाही, पण ही असं ही झाडाच्या साईडचं कडचं खाते ती हो.